नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व रिपब्लिकन सेना युतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आज भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आली. शिवसेना शिंदे गटाच्या धनुष्यबाण या निशाणीखाली ही रॅली उत्साहात पार पडली. प्रभाग 4 अ मधून कविता बाळासाहेब कर्डक, 4 ब मधून सविताताई राजू जाधव, 4 क मधून सचिन भास्करराव ढिकले तर 4 ड मधून सतनाम दिलीप सिंग राजपूत हे उमेदवार या रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीमुळे संपूर्ण प्रभाग 4 मध्ये मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. रॅली दरम्यान परिसरातील नागरिकांनी स्वतःहून मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत उमेदवारांना उत्स्फूर्त पाठिंबा दिला. विशेषतः तरुण तरुणी आणि महिलांचा सहभाग लक्षणीय ठरला. नागरिकांकडून मिळालेल्या प्रतिसादामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेनेचीच हवा असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत असल्याची प्रतिक्रिया यावेळी अनेकांनी व्यक्त केली. या भव्य बाईक रॅलीमुळे युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला मोठी चालना मिळाली असून आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये चुरशीची लढत होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ब्युरो रिपोर्ट, आदित्य झापर्डेसह Star Lokshakti News, Nashik.
सगळ्यांचेच.
4 मधील प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत, काय सांगणार यावेळेस आपल्या उमेदवारांबद्दल?
नमस्कार सर्व प्रभाग 4ला आम्ही या रॅलीमध्ये स्वतःहून सहभागी झालेलो आहे, कारण आत्तापर्यंत प्रभाग 4मध्ये बरेच नगरसेवक होऊन गेले, पण पाहिजे तसा विकास झाला नव्हता. आता जो आम्ही नवीन पॅनल निवडलेला आहे शिवसेनेचा, त्याच्या आधारे आम्हाला अपेक्षित आहे का पूर्ण प्रभागाचा विकास व्यवस्थित होईल आणि महिलांची असुरक्षितता होती, त्याच्यानंतर प्रभागाची अस्वच्छता होती, त्याचे प्रश्न मार्गी लागतील. आणि जसं फुलेनगर एरिया होता त्या त्या ठिकाणी बरेचसे शौचालयाचे कामं पेंडिंग होते, अस्वच्छता घरांचे जसे त्यांच्या घरातवर बरेच प्रॉब्लेम क्रिएट झाले होते, ते सर्व प्रॉब्लेम आता मार्गी लागतील हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे आम्ही आता नवीन चेहऱ्याला संधी देण्याचं ठरवलेलं आहे. आणि नवीन चेहऱ्यामध्ये जसे सतनाम भाऊ राजपूत झाले, सचिन भाऊ ढिकले, कविताताई आणि सविताताई यांच्या माध्यमातून आम्ही ही अपेक्षा करतो का बरेच प्रश्न मार्गी लागतील. धन्यवाद.
यावेळेस आपण शिवसेना शिंदे गटाचा पॅनल का निवडला?
शिंदे गटाचं पॅनल निवडायचं कारण असं होतं की यामध्ये नवीन चेहरे भेटलेले आणि या नवीन चेहऱ्याकडनं बरेच प्रश्नांची अपेक्षा आम्हाला आहे की हे प्रश्न भविष्यात सॉल्व्ह होतील. आणि लाडके बहिणी योजना जशी चालू आहेत ही महिलांसाठी, गोरगरिबांसाठी महत्त्वाची आहे, ती पुढे कंटिन्यू चालू राहतील, अबाधित राहील, हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.